काय परिणाम? वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला
तुम्ही सावध राहावे वरल्या
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे वरल्या आळीला.
पाटील बुवाला मग लावून सवे, पाटील बुवाला
पाटील बुवाला पाटील बुवाला
पाटील बुवाला मग लावून सवे, पाटील बुवाला
हे पाटील बुवाला लावून गोळा पाटील बुवाला.
चिठ्ठी येईल बा मन पडेल ठावे,
चिठ्ठी येईल बा मन पडेल ठावे,
पडेल ठावे,
करेल करे
पडेल ठावे,
करेल करे.
पिंगळा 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 महादारी बोली बोलतो रे का पिंगळा महादारी, पिंगळा महादारी बोली बोलतो रे का पिंगळा महादारी.
पिंगळा महादारी बोल बोलित रे का पिंगळा महादारी, पिंगळा महादारी बोल बोलित रे का पिंगळा महादारी.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल पुढे दुसरा येईल, हे जरी नाही काल
सरत शेवटी बा काळ बांधून येईल, सरत शेवटी बा काळ बांधून येईल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
आमचे काय बाजाईल.
महादारी बोली बोलतो ते का पिंगळा महादारी, पिंगळा महादारी बोली बोलतो ते का पिंगळा महादारी.
पिंगळा महादारी बोल बोलित ते का पिंगळा महादारी, पिंगळा महादारी बोल बोलित ते का
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटिकन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, दांगड धिंगा गे,
अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे.
नको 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 घालू पिंगा गे, नको नको घालू पिंगा गे,
नको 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 घालू पिंगा.
नको नको घालू पिंगागे.
देत जाना तुम्ही देत जाना टिपरीवाल्या गाई हो.
देत जाना तुम्ही देत जाना पिपरीवाल्या बाई हो.
करोनी बुद्धीत ओ करोनी बुद्धीत प्रेम घाली हृदयात ओ ओ ए दान मागायचं अनुदान मागायचं.
दान मागायाचा हो दान मागायाच, दान मागायाचा हो दान मागायाच.
सुया घ्या मणी घ्या दाताचा दातवन घ्या ग कुणी, दाताचा दातवन घ्या ग कुणी.
सुया घ्या मणी घ्या.
कुंकू कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दाताचं दातवन घ्या ग कोणी,
दाताचं घ्या कोणी,
कुंकू घ्या कोणी काळा,
कुंकू घ्या कोणी काळा मणी. सुया घ्या मणी घ्या.
मणी घ्या दाताचं दातवन ए दाताचं दातवन दाताचं दातवन घ्या ग कोणी,
घ्या ग कोणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
अहम वाग्या सोहम वाग्या अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरा वारी सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
अहम वाग्या सोहम वाग्या
माझ्या माझ्या मल्हारीची मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
ए डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
डुगु डुगु ऐका.
हात हात सब सब पिंगळा महाद्वारी कोणी बोलतो पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो एका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो एका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो एका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो एका पिंगळा महाद्वारी.
धन्यवाद ओम महाराज, सगळ्यांना धन्यवाद. हे घरी रोज ऐका, ताण घेऊ नका, लोड घेऊ नका. कोणाकोणाचा ताण घेता? इथं किती नीट वागलं तरी चाळीस टक्के समाज आपल्या कायम विरोधात आहे. काय ताण घेता कोणाकोणाचा? अरे दिवसभर इतकं चांगलं वागा की रात्री सुखानं झोप लागली पाहिजे. चार महिने इतके कष्ट करा, आठ महिने सुखानं भाकर खाता आली पाहिजे. आणि मानवी नरदेह मिळाला तर इतक्या इमानदारीनं ज्ञानोबारांची सेवा केला की ज्ञानोबारांना आपल्याला पांडुरंगाच्या चरणावर घालावंच वाटलं पाहिजे. एवढा ध्यास आपण ठरवूया. सगळ्यांना धन्यवाद देतो, माऊलींना धन्यवाद देतो. आदरणीय श्री निलेशजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. पायाला फ्रॅक्चर आहे पण तरी समाजाच्या माऊलींच्या प्रेमामुळं आणि कर्जतकरांच्या उपकारात राहून जगणारा हा गोड माणूस तुम्हाला लाभला. सगळ्यांनी जोरदार टाळी आदरणीय लंके साहेबांतर्फे वाजवावी. सगळ्यांना धन्यवाद देतो. सगळे यूट्यूब चॅनल बरेच दिसत आहेत, सगळ्यांना धन्यवाद. आदरणीय आमचे अमोलदादा थोरात पाटील जिव्हाळा या समूहाचे सर्वे सर्व आहे, मालक आहे, त्यांच्याच योगदानातून दुबईला सुद्धा खूप देखणा सोहळा, विदेशात सोहळा आयोजित करणारा हा मुलगा आहे साहेब. विदेशामध्ये वारकरी संप्रदायाचा जागर करणारा एक महाराष्ट्रातला युवा आहे, तरुण आहे, शिकलेला आहे. ठरवलं तर विविध क्षेत्रामध्ये क्रांती करू शकतो, पण छंद म्हणून, आवड म्हणून वारकरी संप्रदायाच्या सेवेत असलेला तो मुलगा आहे. या अमोलदादांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. गणेश महाराजांना सगळ्यांना वंदन करतो आणि झालेली सेवा चितकला मुक्ताबाईच्या चरणी सुपूर्द करतो. तुमचे आशीर्वाद आमच्या माऊलींच्या पाठीशी राहू दे एवढीच विनंती करतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.